पडली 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 पडली. गोळा करा. अजून एकदा हलव.
दे मम्मी.
दाखव दाखव. असले हो, किती मोठे मोठे लिंबू. मोठे मोठे तोड.
मोठेच तोडायला लागले.
हे आणि हिरवे नको तोडू.
हिरवी टिकते ती.
पिवळे पिवळे तोड ग.
पिवळी तो आत कशी झाले ती पाठीतले लिंबू. चांगले तोडतोय माणूस तर.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इथं लय भारी लिंबू आहे. हे बघ, हे बघ, वरती तोड.
चिमणीचा आत्या, चिमणीचा पोळा.
हा.
इथं आहे बघ.
हा.
तो बघ.
ए दिदे, पिशवी दाखव. पिशवी उघड.
मामाने कुठे टाकली ती?
अशी बघ.
हा?
आहा, किती लिंब आहेत.
बघा किती.
दाखव तोडताना. आजी आजी तोडते.
तो तिथं वर.
दे.
नग ते काठी आणि येळूची.
काटे येतो मध्ये मध्ये.
सर.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे. तोडून टाकले सगळे लिंबू. दिदे, गोळा कर, गोळा कर. बघ किती लिंबट काढले माझ्या मम्मीनी. काठी आणस तर. हा, गाणं नाही हाय, असंच टाकून द्यायचं. लिंबुडा लिंबुडा लिंबुडा. ते बघ, ते बघ, इथे एक लिंबू पडलं. ते बघ, ते बघ, ते बघ, तोक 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 तोक, इकडे गेलं पळून.
कुठे गेलं?
बघ किती मोठी पिशवी भरली. हे धर.
कुठे गेलं?
तोक तोक, त्या काका जवळ गेलं. ते बघ, आता लय मोठे लिंब पडणार आहेत.
तिकडचं पण आजच घालणार.
ते बघ, पडले एक.
किती लिंबू झाले बघा.
ते बघ, ते बघ.
बघा बघा.
बघा, हिरवी पिवळी लिंब.
आई गं, बाई.
हे बघ, हे बघ, हे बघ, पडला पडला.
ओ, कसला लिंबू आहे?
लांबून दाखव, मग दिसते. हे कुठला लिंबू आहे? जोड लिंबू. दाखव.
रेड लिंबू गेला.
पडलं.
बघाय किती पाहिजे ते बास का?
बस, वर्षाला नेऊ ना थोडी.
भरपूर आहे ती.
वर्षाला थोडे देऊ तुम्हाला, घरी थोडे ठेवा.
तुम्हाला इथं दोन आहे, भरपूर आहे ती पिशवी. सगळं तिथं जवळ दोन आहेत. खाली खाली कुठं गेलं?
पडले. ए बारीक बारीक नको त्या तोड, बारीक नको घेऊ दे. बरं टाक. मोठा लिंबू तोड, बारीक नको तोड.
घेऊ का?
पडलं एक.
तो तिकडे एक पडला पलीकड, पलीकड पडला बघ.
लय मोठे झाले ती त्यांच्या.
तोक तोक समोर. पुढं जा, पुढं जा, ते बघ पुढं.
पावसानं. पाऊस आ लागल नाही म्हणलं. माझं नको टाकू बाई.
तुमचा हाताचं हे घेतलंय हो तुम्ही तोडताना, दाखवा नुसतं तोडताना. तोडला का? दाखवा लिंबू तोडलेला. दिला का तिला?
धरा.
तोड की.
तोडलाच नाही का अजून?
ए धर.
हा.
वेळ आणू का?
आणला, राहू द्या.
बाद झाले ना.
ह्याला काट आहे. एवढं घाई घाई घेते लिंबू.
अगं ह्याला लई या लागले ती झाडं.
बारीक बारीक आहेत ना.
एक आहे पण.
आता फुलं यायला लागलेत, अजून कुठं आलेत त्याला?
नका तोड नको ते, राहू दे, नवीन आहे बारीक आहे.
नको, बारीक आहेत दिदे.
खाली.
बारीक बारीक आहेत ना.
ही बघा.
पुढच्या वर्षीपर्यंत मोठे होते.
एकच आहे.
हा टाक, आपल्या पिशवीत ठेव. हे बघ इथं वरती किती पिवळे पिवळे आहेत वरचे वरती.
काढ की मग, हलव जरा.
ओहो.
अगं काटे आहेत त्याला सगळे.